प्रत्येक सुखदुःखामध्ये आणि प्रत्येक संकटामध्ये आपल्यासोबत असणारा संबंधी म्हणजे आपला मित्र किंवा मैत्रीण होय. आपल्याला चांगले किंवा वाईट अनुभव हे आपल्या मित्र आणि मैत्रिणींमुळेच येत असतात. त्यांच्यामुळे आपल्याला जीवन जगण्याचा एक नवा दृष्टिकोन मिळतो आणि प्रेरणाही. त्यामुळे जगामध्ये मैत्रीचे खूप सारे उदाहरण आपल्याला पाहायला मिळतात. पण सध्या सोशल मीडियावर जो व्हिडिओ व्हायरल होताना दिसून येतोय त्यामुळे आपल्याला नक्कीच मैत्रीमधील दडलेला आत्मविश्वास पाहायला मिळेल. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक मित्र आपल्या मित्रासोबत नदीच्या काठी एका दगडावर उभे राहून फोटो काढत असतात. पण फोटो काढत असताना त्यामधील एका मित्राचा तोल जाऊन तो वाहत्या पाण्याच्या नदीमध्ये पडतो आणि पुढच्या क्षणी त्याचा दुसरा मित्र त्याला सुद्धा वाचवण्यासाठी वाहत्या पाण्यामध्ये उडी टाकतो आणि दोघे सुद्धा पाण्याच्या प्रवाहात वाहू लागतात. फोटो काढणाऱ्या मित्राने या दोघांचा व्हिडिओ काढून तो सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवर शेअर केला आणि तो रातोरात व्हायरल सुद्धा झाला. या व्हिडिओला इंस्टाग्राम या प्लॅटफॉर्मवर आत्तापर्यंत दहा लाख लोकांनी बघितलंय, तर खूप साऱ्या लोकांनी या व्हिडिओला लाईक सुद्धा केलंय. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून येईल पाण्याच्या प्रवाहामध्ये दोघे मित्र सुद्धा वाहून जातात आणि नंतर त्यांचे प्राण सुद्धा वाचतात. या ठिकाणी आपल्याला खरंच एका मैत्रीचं उदाहरण पाहायला मिळेल. तुमची या व्हायरल व्हिडिओवर काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.